जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर बऱ्याच दिवसापासून मला Grill Food खायचं होतं, असं नॉनव्हेजमध्ये काहीतरी. आणि पालघरमध्ये आलं आणि Grill Food म्हटलं ना की एकच नाव समोर येतं, ते म्हणजे Vinger. तर हे Vinger hotel आपल्या पालघरमध्येच आहे, केळवा रोड वगैरे असं पालघर साईडला. तर कधी पण Grill Food खायचं असलं ना, मी ह्याच रेस्टॉरंटला येते. हे रेस्टॉरंट ना एक वर्ष झालं ओपन होऊन आणि खूप कमी वेळात हे आपलं पालघरकरांचं फेमस झालं आहे. जस्ट because of यांच्या ग्रिल फूडमध्ये इतक्या जास्त व्हरायटीज आहेत ना की तुम्हाला राईस, नूडल्स असं नॉ चायनीजमध्ये पण बरेचसे आयटम भेटतील. पण ह्यांचं मोस्टली ना ग्रिल फूडसाठी पब्लिक इथे येतं. तर आता दुपारचा टाईम आहे, ह्यांचा रेस्टिंग टाईम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे कोण जास्त गर्दी दिसणार नाही. तर मी असं कमी वेळातच आज दुपारच्या वेळेतच आलेली, कारण रियान पण घरी आहे त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे तुम्हाला इथे गर्दी दिसत नाही. पण हेच जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी आलात ना, तर इथे खूप जास्त प्रमाणात गर्दी असते, अक्षरशः कधी कधी वेटिंगला थांबावं लागतं. तर चला आपण आतमध्ये जाऊन ह्यांचं मेन्यू कार्ड बघूया, फूड कसं आहे बघूया, प्रिपरेशन कसं होतं सगळं बघूया. चला माझ्यासोबत आतमध्ये. तर मंडळी आपण ना आता इथला ना ॲम्बियन्स बघूया. हे बघा, सगळ्यात आधी तर छान गणपती बाप्पांचं दर्शन झालं. त्याच्यानंतर इथला ॲम्बियन्स इतका जास्त छान आहे ना, क्लासी लुक देतोय. तुमचं इन्स्टा तर नक्कीच फोटोने भरून जाईल, इतकं छान आहे. डायनिंग पण एकदम स्पेशियस आहे. इथे तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकता, फ्रेंड्ससोबत, पार्टीजसाठी वगैरे. आणि खरंच खूप डायनिंग वगैरे छान आहे. त्यांनी ना पूर्ण असं डेकोरेशन एकदम प्रॉपर वेने केलं आहे. हे बघा, बघू शकता. इथे तुम्ही बर्थडे पार्टीज करू शकता, त्याचे काहीच चार्जेस वगैरे नाही आहेत. छान पद्धतीने तुम्ही करू शकता आणि मला खरंच खूप जास्त आवडला. त्याचसोबत ना इथे तुम्हाला ए सी डायनिंग सिटिंग सुद्धा भेटेल. तर म्हणजे इथलं तुम्ही डायनिंग सिटिंग एरिया वगैरे तर बघितला, छान आहे. ए सी सिटिंग एरिया आहे, इथे तुम्ही इथे पार्टीज करू शकता. बर्थडेचे पण चार्जेस नाही घेते लोक. नाही तर आपण बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये जातो, तिथे कसं असतं, तुम्हाला एखादी रूम देतात, तिथे तुम्ही डेकोरेशन करू शकता, बर्थडे सेलिब्रेशन करता, त्याचे बऱ्याचदा चार्जेस घेतले जातात. पण इथे तुम्ही कोणत्याही टेबलवर येऊन बसा, तुमचा बर्थडे सेलिब्रेट करा, कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेतले जात नाही. ही गोष्ट मला खूप जास्त आवडली. आणि सिटिंग एरिया पण एकदम स्पेशियस आहे, फोटोसाठी पण त्यांनी छान असं करून ठेवलं आहे. आणि मेन म्हणजे ना ॲम्बियन्स इतका छान आणि क्लासी लुक देतोय ना, मला तरी खूप जास्त आवडलं. अशा ह्याच्यात बसून ना जेवायला तर मज्जा वेगळीच येते. तर आता आपण ना ह्यांचं मेन्यू कार्ड पण बघूया आणि फूड प्रिपेअर कसं होतं ना ते देखील बघून घेऊया एकदा.
तर मला ना प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये आलं ना की मेन्यू कार्ड चेक करायची खूप उत्सुकता असते की नवीन नवीन काय मेन्यू कार्डमध्ये आहे. तर आपण ऑर्डर ऑलरेडी दिलेली आहे मॅनेजरच्या सल्ल्यानुसार की इथलं मोस्ट सेलिंग आयटम काय आहे किंवा मी काय ट्राय केलं पाहिजे. तर ऑलरेडी आपली ऑर्डर गेलेली आहे, पण मला मेन्यू कार्ड बघायची उत्सुकता खूप जास्त आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते, तर या आपण मेन्यू कार्ड बघूया. तर मंडळी हे आहे यांचं फूड मेन्यू कार्ड आपलं Vinger नाईनचं, जे की कॅफे रेस्टॉरंट दोन्ही आहे. ग्रिल थ्रिल चिल असं त्यांनी कॅप्शन दिलेलं आहे. तर मोस्टली ना हे ग्रिल फूडसाठी त्यांच्या फेमस आहे. तर हे बघा ह्यांचं सगळे ना हे विंगर स्पेशलचे आयटम्स दिलेले आहेत. व्हेज स्नॅक्समध्ये, ग्रिल्समध्ये असे बरेचसे आयटम दिसेल. हे बघा ग्रिल ड्रमस्टिक, विंग्स, टेंडर्स आणि बरेचसे वेगवेगळे आयटम आहेत जे की मी आधी बघितले नव्हते. नॉनव्हेज फ्राईड आहे, राईस आहे, सॉसेसेस आहेत वेगवेगळे. त्याच्यानंतर सूपमध्ये पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे सूप आहेत, इंडो सूप पण आहे आणि रेट्स अगदी अफोर्डेबल आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. स्नॅक्समध्ये लॉलीपॉप, चिली, क्रिस्पी, अजून तेरियाकी म्हणून पण काहीतरी नवीन आयटम आहे, dragon fire, apple lollipop, spring roll असे बरेचसे युनिक आयटम आहेत. राईसमध्ये पण बघा ना मिक्स फ्राईड राईस, ज्याच्यामध्ये तुम्हाला चिकन, प्रॉन्स, मटन तिन्ही आयटम भेटतील यार, तेही अफोर्डेबल रेंजमध्ये. नूडल्स पण आहेत. त्याच्यानंतर डाळ, रोटी, Indian खायचं असेल तर Indian देखील आहे, Chinese आहे, बिर्याणी आहे, रायता, पापड, अजून पुढे भरपूर आहेत आयटम यार. इंडियनमध्ये इथे पण आहे बघा deep fried, Mumbai street food वगैरे, पनीर खिमा पावसुद्धा आहे ह्यांच्याकडे, ग्रेव्ही आहेत. अजून बिवरेजेसमध्ये पण mocktails, coldrink, shakes, desserts आहेत. Okay done. <laughs> तर मंडळी बाकीची तर आपली ऑर्डर येते, पण सगळ्यात आधी आधी ना गरमागरम सूप आलाय आपल्याकडे. इकडे दाखवते मी. आम्ही ना आज इंडो सूप मागवलाय. हे बघा बेसिकली ना हा सूप डाळीपासून बनवतात, तर आम्ही नॉनव्हेजमध्ये मागवलं आहे. सो सगळं नॉनव्हेज आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हेजमध्ये देखील ऑर्डर करू शकता, पण आज रविवार आहे यार, व्हेज कोण खातं, नॉनव्हेज मागवलं आहे म्हणून. तर जरा टेस्ट करून बघूया. तुम्हाला चायनीजमध्ये पण काहीतरी Indian खायचं असेल ना तर this one is best option for you. तर ह्याच्यामध्ये ब- जे डाळी आहेत, आपण पल्सेस म्हणतो त्याला, तर डाळ पण आहे ह्याच्यामध्ये, Indian आणि चायनीजचा तडका देखील आहे. सो बेस्ट ऑप्शन आहे हा, ट्राय करून बघूया. मी आधी कधी खाल्ला नव्हता. वाव यार, हे कसं लागतंय माहिती आहे, आपण घरी चिकन बघा उकडवतो हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये, तसं काहीतरी, पण चायनीजचा ट्विस्ट आहे ह्याच्यामध्ये आणि डाळींचा पण मस्त फ्लेवर येतोय. मस्त आहे यार, वर्थ it आहे अकॉर्डिंग टू प्राइस. मला तरी खूप जास्त आवडलं, परफेक्ट आहे.
तर मंडळी हे बघा, मला ना खूप जास्त उत्सुकता होती की हे कसं ग्रिलवर बनवलं जातं. तर आपण ग्रिल विंग्सची जी ऑर्डर दिलेली ना ती इथे बनतीये. हे बघा, प्रॉपर वेने त्यांनी असं रॅकमध्ये ठेवलंय आणि हे बघा ना, मस्त एकदम स्मोकी फ्लेवर येतोय. तर अशा पद्धतीने बनवलं जातात हे ग्रिल आयटम आपले जे असतात ते. हे बघा, हे ग्रिल विंग्स होते मीडियम आम्ही ऑर्डर केलेले. आणि हे बघा ना, मस्त चिकन एकदम टेम्पटिंग वाटतं एकदम. बटर्स टाकतायत त्याच्यावरती आता. आणि हे बघा मंडळी, तुम्ही ना इथे बाहेर बसून देखील जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. छान असा बाहेरचा ॲम्बियन्स आहे हे बघा. आणि झाडं वगैरे पण यांनी अशी वेगवेगळी लावलेली आहेत, अँटिक पीस एकदम. हे बघा, छान वाटतं एकदम. स्वच्छता पण खूप जास्त आहे हॉटेलमध्ये. तर मंडळी छान असा गरमागरम सूप संपत नाही तोपर्यंतच within ten to fifteen minutes आपली ऑर्डर पण येऊन गेली. तर काय काय मागवलं इथे आम्ही तुम्हाला दाखवते. तर ग्रिल रेस्टॉरंट फेमस आहे त्यांचं, तर त्याच्यामुळे मी ना इथे ग्रिलमध्येच आयटम मागवले. चिकन विंग्स आहे ते ग्रिलवाले आणि हे चिकन विंग्सच आहेत, ग्रिलवालेच आहेत, पण टेरियाकी सॉसमध्ये टॉस केलेले आहेत. आणि हा बघा Vinger special rice, oh my god, खूप क्यूट दिसतंय यार, बघून तोंडाला पाणी सुटलंय. तर सगळ्यात आधी ना आपण हे थांब सूप बाजूला ठेवूया, संपलाय आता तो. तर आता नाही आपण जे विंग्स ऑर्डर केलेत ना ग्रिलवाले ते ट्राय करून बघूया पहिले. तर हे बघा ना, छान असे ग्रिल केलेत आणि मस्त बटर, भरभरून बटर लावलंय. आणि ह्यांचा सॉस आहे थाउजंड ॲलेट नावाचा, हे बघा अमेरिकन सॉस आहे, तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी येऊन जाईल. तर बेसिकली ह्याच्यामध्ये मेयोनीज, असं पेरी पेरी मसाला असं भरपूर आहे, थोडासा टँगी स्पायसी असा आहे हा, मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सांगते तुम्हाला. तर चला ह्याच्यामध्ये डीप करून टेस्ट करून बघूया एक. परफेक्ट स्मोकी फ्लेवर येतोय आणि असं खाताना फील होतंय की ग्रिल केलेलं आहे. छान असं कुक आहे चिकन, प्रॉपरली सॉफ्ट आहे एकदम. आणि मेन म्हणजे ना हिरो ह्यांचा हा ना सॉस आहे, इतका छान लागतोय ना हा सॉस, छान असा टँगी फ्लेवर येतोय, थोडा मसाल्यांचा फ्लेवर, असा स्मूथ एकदम बटरी टेक्स्चर आहे. तर मला तरी हे आयटम खूप जास्त आवडलं. आणि त्याच्यानंतर विंग्समध्ये हा पण विंग्स त्यांनी ना ग्रिल केलेलेच आहेत, पण नंतर टेरियाकी सॉसमध्ये ना त्यांनी टॉस केले, तेवढाच फरक आहे. ह्याच्यासोबत पण त्यांनी हाच सॉस आहे. आणि look at the presentation guys, हे बघा ना प्रेझेंटेशन इतकं जास्त छान आहे. छान असे तीळ टाकलेत त्यांनी, सेसमी सीड, आणि हे असं प्रेझेंटेशन मला तरी खूप जास्त आवडलं. आणि मी आता काटा चमच्याने काही खात बसणार नाही, छान हाताने ताव मारणार आहे. हे बघा, हा हा जर तुम्हाला ड्राय आवडत नसेल तर तुम्ही हे ना थोडंसं ग्रेव्ही टाईप मागवू शकता, आणि ग्रेव्ही टाईप नसेल आवडत तर ड्रायवालं मागवू शकता. सगळे ऑप्शन आहे त्यांच्याकडे. चला टेस्ट करून बघूया.
वाव यार, हे बघा चिकन इतकं प्रॉपरली कुक आहे ना, एकदम सॉफ्ट आहे राव. आणि काय चिकन खाताना थोडंफार तोंडाला लागतंच, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. लिपस्टिक तर जाते तर जातेच. बेस्ट आहे यार. इथे आल्यावर हे आयटम ट्राय करायला विसरू नका. अजून राईस वाट बघतोय माझी बाउलमधून, कधीही मला काढून खातीये. चला राईस ट्राय करूया आता. तर मंडळी चला हा राईस ट्राय करूया. छान गरमागरम एकदम वाफा निघतायत, प्लेटमध्ये घेऊया. बेसिकली हा फ्राईड राईस मी ऑर्डर केला, विंगर स्पेशल फ्राईड राईस. तर ह्याच्यामध्ये त्यांनी छान असं वरती ना सगळ्या वेजीस टाकले आणि नॉनव्हेजमध्येच मी ऑर्डर केलेला. तर सगळी ब्रॉकली अशा भारी भारी व्हेजिटेबल्स टाकलेत त्यांनी, अजून कॅबेज. हे बघा मस्त एकदम दिसायला इतकं छान दिसतंय ना राव, कधी खाईन असं झालंय मला. तर त्याच्यासोबत त्यांनी ना ही शेजवान सॉस दिलाय, तो पण ह्यांचा ना इथे इन हाऊस प्रिपेअर केला जातो. ही चटणी पण आणि हे पण, तर छान एकदम टेस्ट यांची चटण्यांची छान आहे. तर चला ह्या सॉससोबतच खाऊन बघूया. भरपूर अशा भाज्या टाकले, चिकन आहे भरभरून राव. वाव अमेझिंग. म्हणजे शेजवान चटणी आहे ना थोडीशी अशी स्पायसी टँगी फ्लेवर येतोय, जास्त स्पायसी पण नाही आहे. आणि राईसबद्दल बोलायचं झालं ना, हे बघा ना इतका छान राईस आहे, भरभरून वेजीस टाकले, चिकन भरभरून आहे, कशाचीच त्यांनी कंजूसी केलेली नाही आहे. आणि टेस्ट खूप छान येतो एकदम असा फ्राईड राईसला जशी टेस्ट हवी ना तशी टेस्ट लागते एकदम. आणि म्हणजे इतकं सगळं खाऊन पण ना मला ना असा मोहितो खूप जास्त आवडतो. तर आता आपल्या इथे व्हर्जिन मोहितो पण आलेला आहे. आता सगळं खाऊन पोट तर भरलंय, पण थोडंसं रिफ्रेशमेंटसाठी ना हे देखील पिऊन बघूया कसं आहे. वाव यार मस्त आहे, एकदम रिफ्रेशिंग फील होत आहे. हे बघा माझ्या मॅडमला इतकं जास्त जेवण आवडलंय ना, माझ्याकडे लक्ष पण नाहीये, कॅमेरा चालू आहे तरी. स्मरण कसं वाटलं जेवण?
मस्त आहे.
आवडलं?
हो.
काय खातीये तू?
Chicken wings.
Okay, तिला ते टेरियाकी सॉसमधले चिकन विंग्स आवडले आणि लिटरली खूप जास्त छान आहेत राव. तर म्हणजे तुम्हाला छान असं फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये जेवायचं असेल, तेही Chinese असं वेगवेगळे आयटम ग्रिल केलेले Indian खायचं असेल तर हे परफेक्ट स्पॉट आहे आपल्या पालघरमधलं Vinger nine नावाचं. तर मला तर इथलं फूड खूप जास्त आवडलं. इथे मी ना चिकन विंग्स मागवलेले, हे ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. आणि यांचा हा soup, Indo soup, this one is the best option. आणि तुम्हाला राईसमध्ये काही खायचंच असेल तर Vinger nine ह्यांचा स्पेशल जो आहे ना राईस तोच ऑर्डर करा. इतकं जास्त भरभरून त्यांनी वेजीस, चिकन, तुम्ही व्हेजमध्ये पण सगळं ऑर्डर करू शकता, पण मला नॉनव्हेज खायची खूप जास्त आवड आहे, तुम्हाला तर माहिती आहे. मला मच्छी, मटन, मासे किती जास्त आवडतात. मटन नाही आवडत, मासे आणि चिकन. तर म्हणून मी आज नॉनव्हेजच ऑर्डर केलेलं. त्यातल्या संडे पण होता.
आणि मला खूप जास्त फूड आवडलं. खरंच रिव्ह्यू द्यायचा म्हणून देत नाही आहे, खरंच फूड खूप जास्त छान आहे. स्पेशली मला हे टेरियाकी सॉसमधलं ना ह्यांचं, बेसिकली हा टेरियाकी सॉस ना जापनीज सॉस आहे आणि हा अमेरिकन सॉस आहे जो त्यांनी ह्याच्यासोबत दिलेला. तर असं वेगवेगळं फूड तुम्हाला आवडत असेल ट्राय करायला तर हा परफेक्ट स्पॉट आहे तुमच्यासाठी, येऊ शकता. आणि फूड देखील अफोर्डेबल रेट्समध्ये आहेत, जास्त हाय रेट्स नाही आहेत. ॲम्बियन्स छान आहे, स्टाफ एकदम पोलाईट आहे, सर्व्हिस क्विक आहे, हे तर बेस्ट आहे. सर्व्हिस एकदम दहा ते पंधरा मिनिटात तुमची ऑर्डर येऊन जाते, जास्त वेटिंग करावं लागत नाही. तर आजपासून तरी माझं खूप दिवसांपासून माझं फेवरेट आहेच, पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा इथलं फूड, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. तर बाकीचे ॲड्रेस आणि डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, चेक करा नंतर तुम्ही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता बाकीचं फूड संपवते, माझी बहीण पण वाट बघते कॅमेऱ्याच्या मागून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.